होत असली तरी पारनेर तालुक्यात अवैध वाळू उपसा हा सुरूच असल्याचं दिसून येत आहे. पारनेर पोलिसांनी अवैध वाळू वाहतूक करणारी तीन ट्रक जप्त केली आहे.
तालुक्यातील मुळा नदीपात्रातून अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या तीन ट्रकवर पारनेर पोलिसांनी कारवाई केली असून तीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही तीनही वाहनं वाळूसहित ताब्यात घेतली असून या संबंधीचे दोन स्वतंत्र गुन्हे नोंदविण्यात आले आहेत. या संबंधीची पहिली फिर्याद पोलीस नाईक अरविंद रमेश भिंगारदिवे, नेमणूक पारनेर पोलीस ठाणे आणि दुसरी फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल महेश आव्हाड यांनी दिली आहे. पोखरी देसवडे रोडवर रविवारी पहाटे पाच वाजता पोलीस निरीक्षक दिलीप पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अरविंद भिंगारदिवे आणि महेश आव्हाड यांनी ही कारवाई केली आहे. मुळा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत असल्याची माहिती पारनेर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी महसूल आणि प्रादेशिक परिवहन विभागाला यासंबंधीचं पत्र दिलं असून हे दोन्ही विभाग कारवाई करणार असल्याची माहिती पोलीस नाईक अरविंद भिंगारदिवे यांनी दिली आहे. पोलीस निरीक्षक भिंगारदिवे यांच्या फिर्यादीनुसार एम एच चौदा बी जे अकरा पन्नास या ट्रकचा चालक सागर बाबासाहेब लोणारे, राहणार वडगाव रोडे भोसे, तालुका खेड, जिल्हा पुणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलीस कॉन्स्टेबल महेश आव्हाड यांनी दुसरी फिर्याद दिली असून एम एच चौदा ए एम शहाण्णव एकोणनव्वद आणि एम एच चौदा सी पी सोळा एक्क्याऐंशी या दोन ट्रकचे चालक किसन किरण गायकवाड, राहणार काळूस, तालुका खेड, जिल्हा पुणे आणि खेलू जालिंदर मसगुडे, राहणार पिंपळगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या चोरटे आणि अवैध वाळू वाहतुकीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून तीस लाख रुपये किमतीच्या तीन ट्रक आणि साठ हजार रुपये किमतीची बारा ब्रास वाळू जप्त करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस आर आर गुंजळ करतायत. प्रतिनिधी सागर आतकरसह Bhagwan Mandilkar, N T V news, Parner.